नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान, शुभ संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का बावड्यांनो. आणि काय ना, मी तुमच्यासमोर काहीतरी मनातलं बोलणार आहे आणि काहीतरी मनामध्ये ठेच लागलेली असते, कोणाच्या बाबतीत असो, मी असो तुम्ही असो, तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी आलेलो आहे मित्रांनो आमच्या आल्याच्या शेतामध्ये. हे आल्याचं झाड आहे म्हणजे अद्रकीचं. तर तुम्हाला सांगतोय भावांनो, हे आलं असतं तर त्याचं गुण लोकांना चहामध्ये टाकले समजा तर ते ते लोकांचं सरदर तरी चांगलं करतंय. सर्दी असो खोकला असो ते तरी लोकांची तब्येत ठीक करतं हे अद्रकीचं सूट. पण काही लोकांची अशी गोष्ट आहे मित्रांनो की मनात काही बोलून जातात, सांगता वेगळं, ऐकता काही. आणि गोष्ट अशी आहे भावांनो, मी तुम्हाला मनातलं खरंच बोलणार आहे. तर एखाद्या मित्राच्या बाबतीत एखाद्या हॉस्टेलला नवीन नवीन जावं भावांनो, इतके नवीन मित्र भेट भेटतात, त्याच्यातले तरी तीन चार टक्के गोड बोलणारे मित्र असतातच. आणि आपण गेलो, अरे चल रे भावा मी तुला नाश्ता खाऊ घालतो, आपणच त्याला थारा देत असतो. मग ते काय, त्याला घेऊन गेले एकदा एक वेळेस, अरे वा दिलू यार, तुझ्यासारखा कोणी इमानदार माणूस नाही रे बाबा. दुसऱ्या वेळेस काय करणार, अरे चालणार यार दिलू, मला लय भूक लागली राव, चला आपण चहा प्यायला जाऊ. हा असं करता करता तुम्ही त्याला लालच देतात, तो येत असतो आपल्या संग. एखाद्या वेळेस त्याच्या संग आपल्याला काम पडलं, अरे दिलू, अरे मी तुला घेऊन गेलो असतो पण माझं काम आहे रे बाबा, हा जातो. अर दिलू मला माहीत नव्हतं रे, खरंच दिलू लय काम होतं आपल्या मागे. दुसऱ्या वेळेस दुसऱ्याला घेऊन जाईल, अरे दिलू, अरे मी याच्या संग घाई घाईनं गेलो होतो रे, खूप गडबड होती बाबा. हे असे काही लोकांची कारणे असतात, त्या कारणाच्या बळीला आपण नका पडू भावांनो. हे अद्रकीचं झाड आपल्या शरीराला तरी चांगलं करते. याचे गुणधर्म खूप सारे काही असतात. जेव्हा आपण अद्रकीची पेस्ट भाजीला कधी दिली ना भावानो, तर ते भाजीला टेस्ट घेतं, त्याच्यामुळं टेस्ट येत असती. पण काही काही लोकांच्या बाबतीत असं आहे की ते धड धड इकडं टेस्ट देत नाही, इकडं काही बोलत, इकडं काही वागत नाही आणि दुसरंच काही बोलून जातात. तर भेटूया मित्रांनो दुसऱ्या एपिसोडमध्ये. Bye bye.